आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, भारत टॅलेंट सर्च, मंथन इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचा उतारा आणि त्यांची स्पष्टीकरणासह उत्तरे आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 12 पाहणार आहोत. यापूर्वी एकूण 11 उतारे आणि त्यांची स्पष्टीकरणासह उत्तरे आपण पाहिलेली आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला आवाज क्लिअर येत आहे. चला क्लास सुरू झालेला आहे. अत्यंत महत्त्वाचे उतारे आपण आज उतारा क्रमांक 12वा पाहत आहोत. यापूर्वी आपण एकूण 11 उतारे त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेले आहेत. तुम्ही हे उतारे पाहिले नसतील, त्यांचे स्पष्टीकरण पाहिले नसेल तर आपल्या गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या चॅनलवर एक उतार्यांची प्लेलिस्ट दिलेली आहे, त्या ठिकाणी सर्व उतारे तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतारा क्रमांक 12, नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर आपण उतारा वाचून प्रश्न सोडवूया. थोडंसं मोठं करतो जेणेकरून आपल्याला क्लिअर दिसेल. पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला तुमच्या समोर काय आहे? सर्व ऋतूंचे सार असलेला महिना कोणता? ओके विद्यार्थी मित्रांनो, फक्त प्रश्न आणि पर्याय वाचा, ते वाचून प्रश्न आणि पर्याय डोक्यात ठेवा आणि शेवटी या प्रश्नाची उत्तरे शोधण्यासाठी उतारा काळजीपूर्वक वाचा. या स्टेपने, या पद्धतीने जर तुम्ही गेलात तर तुम्हाला भाषा विषयाचा उतारा 100% गुण देऊन जाणार आहे. आणि म्हणून प्रश्न पहिला, सर्व ऋतूंचे सार असलेला महिना कोणता? पर्याय ए मार्गशीर्ष, बी चैत्र, सी श्रावण, डी भाद्रपद. आताच आपल्याला उत्तर माहित आहे का हो? नाहीये, कारण आपण फक्त प्रश्न अगोदर वाचत आहोत, नंतर उतारा वाचणार आहोत. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, खालीलपैकी कोणत्या झाडाच्या फुलांकडे सर्वात जास्त, ओके थोडंसं छोटं करतो, भुंगे, इकडे प्रश्न थोडंसं पुढे गेलेला आहे, भुंगे आकर्षित होतात. थोडा व्हिडिओ पण थोडा बंद करतो आता, ठीक आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न समजून घ्या. खालीलपैकी कोणत्या झाडाच्या फुलांकडे सर्वात जास्त भुंगे आकर्षित होतात? पर्याय ए पांढरा चाफा, बी शेवगा, सी गुलमोहर आणि डी पेरू.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3 तुमच्यासमोर. खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? पहा, बऱ्याचशा एक जोडी चुकीची आहे, 3 जोड्या बरोबर आहेत, पण चुकीची जोडी कोणती आहे ते शोधायचं आहे आपल्याला. पर्याय ए हिरव्या चाफ्यासारखी सीताफळं, पिंगट पिवळ्या रंगाची फुले पपई, बाटोळ्या झालेल्या या ठिकाणी वाटोळ्या पाकळ्यांची केसराने भरलेली फुले पेरू आणि पांढऱ्या शुभ्र रंगाची फुले डाळिंब. चुकीची जोडी आपल्याला शोधायची आहे. प्रश्न पुढचा, झाडावर पाने खुडलेली असताना कोणत्या झाडावर फुलांचा बहर येतो? पूर्ण प्रश्न पुढे गेला. पर्याय ए शेवगा, बी पपई, सी खूर चाफा आणि डी सीताफळ. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाची उत्तरे आपण नंतर देणार आहोत. आता फक्त आपण प्रश्न वाचत आहोत. प्रश्न पाचवा या उतार्यातील शेवटचा प्रश्न, झाडाची फुले जणू झाडाचे डोळे वाटत. कोणत्या झाडाची? पर्याय ए शेवगा, बी पपई, सी पांढरा चाफा आणि एक पर्याय खाली गेलेला आहे पर्याय डी सीताफळ. कोणत्या झाडाचे फुले जणू झाडाचे डोळे वाटत? शेवगा, पपई, पांढरा चाफा आणि सीताफळ. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण प्रश्न आणि पर्याय वाचलेले आहेत. आता या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा काळजीपूर्वक वाचूया, त्यानंतर आपण प्रश्नाची उत्तरे देऊया. विद्यार्थी मित्रांनो, मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचायचा आहे. ओके. भाद्रपद महिना हा कोणालाही आवडावा असाच आहे. आता भाद्रपद महिना सर्वांना आवडतो असं म्हटलेलं आहे, त्याचं कारण पुढे दिलं असेल. सर्व ऋतूंचे सार या महिन्यात आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे सगळ्या ऋतूंचं सार, सगळ्या ऋतूंचा या ठिकाणी सार आपल्याला पाहायला मिळते. भाद्रपदात नुसती फुलेच नाहीत तर कोवळी फळे व शेंगाही झाडाला दिसतात. पहा, भाद्रपद महिन्यामध्ये सर्व ऋतूंचे सार का म्हटलेलं आहे त्याचं कारण दिलेलं आहे. कारण भाद्रपद महिन्यामध्ये नुसते फुलंच नसतात झाडांना, तर कोवळी कोवळी फळे आणि कोवळ्या शेंगा सुद्धा असतात. ही पहा डाळिंबी, म्हणजे डाळिंबाची माहिती सांगितली. डाळिंब सर्वांना माहिती आहे.
लालट फुले, पहा डाळिंबाची फुले कसं असतात, लालट फुले आणि छोटी शोभिवंत गोल फळे तिच्यावर एकदम लहडलेली किंवा लगडलेली असतात. डाळिंबाची फुले कशी असतात, लालसर रंगाची असतात आणि तिच्यावरची शोभिवंत गोल गोल फळे, छोटी छोटी फळे लागलेली असतात, ती लगडलेली असतात. तशीच ती वाटोळ्या पाकळ्यांची नाजूक केसरांनी भरलेली पेरूची सुंदर फुले. पहा, पेरू म्हणजे जांब आपल्याला माहित आहे. पेरूची वाटोळ्या पाकळ्या असतात, पाकळ्या म्हणजे नाजूक केसरांनी भरलेले, म्हणजे त्यामध्ये त्या फुलांमध्ये केसर असतं, नाजूक केसरांनी ही भरलेली पेरूची फुले. लहान हिरवी फळे असतात. पेरू म्हणजे जांब आणि फळे कसे असतात, लहान लहान असतात, कडक असतात. तशीच ती पिंगट पिवळ्या रंगाची नयनरम्य उग्र वासाची पपईची फुले. पहा, पपईची फुले कशी आहेत, पिंगट पिवळ्या रंगाची उग्र वासाची आहेत. पुढे आणि कठीण लहान फळे. पहा, पपई लहान असताना त्याची फळे कसे असतात, खूप कठीण असतात, पिकल्यानंतर ती मऊ होतात, ते आपल्याला सर्वांना माहीत आहे. सीताफळाची आंबट ओल्या वासाची हिरव्या चाफ्याच्या फुलासारखी फुले. पहा, थोडंसं वर घेतो म्हणजे आपल्याला दिसेल काय म्हटलेलं आहे. सीताफळाची आंबट ओल्या वासाची, म्हणजे वास कधी पाहिला असेल तुम्ही तर सीताफळाची फुले ही हिरव्या चाफ्याच्या फुलासारखी फुले. हिरवा चाफा माहिती आहे तुम्हाला, त्या हिरव्या चाफ्याच्या फुलासारखी हिरव्या रंगाची असतात फुले. खवल्यांची शोभिवंत चिमुकली फळे, म्हणजे सीताफळाला छोटे छोटे खवले असतात वर. शेवग्याची झाडे पांढऱ्या शुभ्र पुष्पगेंदांनी खच्चून भरली आहेत. पहा, शेवग्याचं झाड सर्वात जास्त फुले त्या ठिकाणी असतात. पांढऱ्या शुभ्र रंगाची पुष्पगेंद म्हणजेच फुलांनी खच्चून भरलेली फुले. कोवळ्या शेंगा लोंबत आहेत. शेवग्याच्या झाडाच्या शेंगा जर तुम्ही पाहिलात तर त्या कोवळ्या शेंगा लोंबत आहेत आणि फुलांवर काळे भुंगे रुंजी घालत आहेत. पहा, भुंग्यांना शेवग्याची फुले जास्त आवडतात आणि म्हणून त्या ठिकाणी रुंजी घालत आहेत. या फुलावर हे भुंगे जसे लुब्ध आहेत तशा दुसऱ्या कुठल्याही आसपासच्या फुलावर मी अजून पाहिले नाहीत, असं लेखक किंवा निवेदक म्हणतात. म्हणजेच इतर फुलांपेक्षा शेवग्याच्या फुलांवर भुंगे जास्त आकर्षित होतात.
गुलमोहराच्या झाडावरही हिरव्या तलवारी लटकत आहेत. गुलमोहराचे झाड पाहिलं असेल, त्याचे लाल फुलं असतात आणि त्याच्या शेंगा ज्या असतात त्या तलवारीसारख्या असतात. पान खुडलेले असताना म्हणजे पानं गळून गेलेली असताना ज्याच्या फुलांचा बहर उतू जात असतो त्या पांढऱ्या चाफ्याची फुले. पहा, पानं जरी गळून गेली तरी पांढरा चाफा फुलं खूप असतात, अजूनही झाडावर असतात. पानामध्ये रेंगाळत आहेत जणू ते या झाडाचे डोळेच असावेत. जसे आपले डोळे असतात तसे या चाफ्याच्या फुलांच्या झाडाला, या फुलांना काय म्हटलं आहे, त्या झाडाचे डोळे असे म्हटलेलं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने छानसा उतारा आपण वाचलेला आहे. आता आपण यावर आधारित प्रश्नांची उत्तरे पाहूया. थोडंसं कमी वेळामध्ये आपण भाषा विषयाचा तास घेत आहोत. रोज सध्या एकच उतारा घेत आहोत, पुढे हळूहळू दोन उतारे आपण घेणार आहोत. प्रश्न पहिला काय आहे? सर्व ऋतूंचे सार असलेला महिना कोणता? मार्गशीर्ष, चैत्र, श्रावण, भाद्रपद. चला, सर्वांचं उत्तर बरोबर आहे, कारण उतार्यांच्या सुरुवातीलाच. चला, राज, सूरज, चैतन्य, सृष्टी, स्वरा, जयेश, ओके, जान्हवी, अक्षदा, पृथ्वीराज, वीर, बोडके, रितिका, ध्रुव, चला गणेश, निखिल, शेख, चला सुरके का शिर्के, ओके, अक्षद, ओके. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी म्हटलेला आहे. प्रतीक्षा, ओके, संपदा, निखिल जावरे. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण या ठिकाणी पाहूया. सर्व ऋतूंचे सार असलेला महिना उतार्यात मार्गशीर्ष म्हटलेला आहे का नाही, चैत्र म्हटलेला आहे का नाही, श्रावण नाही, तर भाद्रपद हा महिना सर्व ऋतूंचे सार असलेला असं म्हटलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर. खालीलपैकी कोणत्या झाडाच्या फुलांकडे सर्वात जास्त भुंगे आकर्षित होतात? ओके, पर्याय ए पांढरा चाफा, बी शेवगा, सी गुलमोहर आणि डी पेरू. कोणत्या झाडाच्या फुलांकडे सर्वात जास्त भुंगे सर्वात जास्त कुठे आकर्षित होतात? पहा विद्यार्थी मित्रांनो, जणू झाडाचे डोळे, सीताफळ. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला पाहायचंय. थोडासा नेटवर्क प्रॉब्लेम आहे.